भारतीय जनता कोणत्याही दादागिरीला जुमानता भाजपा करत असलेल्या फसवणुकीचा पाढा जनतेत जाऊन वाचा. सोलापूर जिल्हा गेल्या 10 वर्षात पोरका झाला होता. आश्वासने देत मतदारांचा विश्वासघात करत आहेत, अशा शब्दात आमदार प्रणिती शिंदे यांनी सत्ताधाऱ्यांवर तोफ डागली. महाविकास आघाडीच्या वतीने सोमवारी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये आयोजित संकल्प सभांच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून प्रणिती शिंदे यांनी प्रचाराचे रणशिंग फुंकले आहे. यावेळी माजी केंद्रीय गृहमंत्री सुशील कुमार शिंदे, माजी गृह राज्यमंत्री सिद्धराम म्हेत्रे, सुरेश हसापुरे, महेश कोठे, सुधीर खरटमल आदी उपस्थित होते. शिंदे म्हणाल्या, भाजपने गेल्या 10 वर्षात एकही विकासाचे काम केले नाही. जनतेला नुसतीच गाजरं दाखवली. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये असणाऱ्या ऊर्जेचा वापर करून भाजप विरोधातील मुद्दे लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे. त्यासाठी कार्यकर्त्यांनी गावगावात, खेडोपाडी, वाड्या रस्त्यांवर जाऊन भाजपने केलेल्या फसवणुकीचा पाढा वाचणे गरजेचे आहे. भाजप फक्त मोदींच्या चेहऱ्यावर निवडणूक लढवत आहे. त्यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही. ते फक्त आश्वासनं देऊन लोकांची फसवणूक करत आहेत. मात्र आता लोक हुशार झालेली आहेत. एकदा दूध पोळल्यानंतर लोक ताक देखील फुंकून पितात. लोक आता फसणार नाहीत. गावगावी लोकांचा मोदी सरकार विरोधात रोष दिसून येत आहे. मात्र काँग्रेस कार्यकर्त्यांनी आता घरी बसता कामा नये. आपल्याला हे भाजपच्या दोन्ही खासदारांचं आणि मोदी सरकारचं अपयश जनतेमध्ये जाऊन सांगावं लागेल. महाविकास आघाडीचे कार्यकर्ते जर गावात फिरणार नाहीत तर मोदी सरकारच्या विरोधात बोलणार कोण? कारण सोलापूर लोकसभा मतदारसंघात पाचही आमदार हे सत्ताधारी पक्षाचे आहेत. ते मोदी सरकारला जाब विचारणार नाहीत. त्यामुळे जनतेचे प्रश्न आपल्यालाच मांडावे लागतील. मोदी सरकार अथवा भाजप सरकारने मागील 10 वर्षात न केलेल्या कामाचा पाढा आपल्याला जनतेपुढे वाचून दाखवावा लागेल, असे आवाहनही प्रणिती शिंदे यांनी केले. गोरगरिबांचा वाली फक्त काँग्रेस आहे. भाजप सरकार हे अंबानी, अदानी यांचे वाली आहेत. त्यामुळे गोरगरिबांना वाली उरलेला नाही. काँग्रेस पक्षाचा झेंडा तुमच्या खांद्यावर आहे. त्यामुळे तुम्ही लोकांपर्यंत पोचायला पाहिजे. लोकशाही वाचवण्याची जबाबदारी ही काँग्रेस कार्यकर्त्यांची आहे. हुकुमशाहीच्या विरोधात आपणच लढू शकतो. आपण नाही लढलो तर कोण लढणार? संविधानासाठी आणि लोकशाही वाचवण्यासाठी जबाबदारी आपली आहे. नाहीतर ही तुमच्या माझ्या आयुष्यातील ही शेवटची निवडणूक असेल, अशी भीतीही शिंदे यांनी व्यक्त केली. राहुल मस्के यांचा report, Buland Police Times, Solapur जिल्हा क्राईम रिपोर्टर.